सध्या ऑफर चालू आहे, खूप जबरदस्त प्लॅन चालू आहे. हं? बघा, मुलीच्या लग्नासाठी खूप जबरदस्त योजना आहे, सुकन्या योजना. हां, आमच्या एल I सीच्या भाषेमध्ये त्याला वेगळं नाव आहे, परंतु खूप जबरदस्त योजना ही. डायरेक्ट मुलीच्या लग्नाला पैसे भेटतात, मुलाच्या लग्नाला सुद्धा पण पैसे भेटतात. त्याच्या लग्नासाठी सुद्धा आमच्याकडे बेस्ट प्लॅन आहे. दुसरा प्लॅन आहे बघा, मुलांच्या शिक्षणासाठी. दिवसेंदिवस शिक्षणचा खर्च तर वाढत चालला आहे, म्हणून तुम्ही आत्तापासून, मुलगा लहान आहे ना तेव्हापासून जर तुम्ही योजना चालू केली ना तर पोराचं शिक्षण होऊन जातं. त्याच्यामध्ये कसं होतं ते तुम्हाला माझ्याशी भेटल्यानंतर कळूनच जाईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट पेन्शन. अरे पेन्शन पाहिजे बाबा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट मेडिक्लेम पॉलिसी. आ आज कोणी कधीही केव्हाही आजारी पडू शकतो आणि एकदा आजारी पडलं, एकदा ॲडमिट झालं ना तर वी दहा वीस हजार रुपये बिल येणं पक्कच आहे. त्याच्यामुळं तुम्ही हा खर्च वाचवू शकता एक मेडिक्लेम पॉलिसी घेऊन, कारण एका मेडिक्लेम पॉलिसीमध्ये तुमचं पूर्ण कुटुंब कव्हर होतं आहे. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला जर दवाखान्याला ॲडमिट करायची गरज पडली तर पूर्णचा पूर्ण खर्च कंपनी करते, गव्हर्मेंट करतं. हां, तर ह्या खूप महत्त्वाच्या योजना होत्या. तुम्ही ह्या योजनेचा तुम्ही विचार करा. हां, आणि अधिक माहितीसाठी आणि पॉलिसी सुरू करण्यासाठी किंवा माहिती घेण्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क करा. किमान माहिती असणं गरजेचं आहे. हां, माहिती असणं गरजेचं आहे. माहिती घ्या, आवडली तर करा, नाही आवडली तर नका करू. धन्यवाद.